आणि कोण इलेला असं बघा, गौरी लाड ब्लॉग्स फराळ खाऊ.
फराळ खाऊ.
आता काम दोन तीन दिवस बंद असा आमचा, आज दिवाळी असल्यामुळे आता आम्ही जेवण करतो.
काम बंद आहे.
तर आज दिव्या जेवण काय आज असे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे सगळ्यांका दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा. आणि आमचे घरातले सगळेजण बसलेले असत मस्त. आता नाश्त्यात काय काय आज आनंद घेतो आता तुमका दाखवते पहिला. तर ही बघा आई आणि बसलेली आहेत, थोडी जाऊची आई आणि घाई असा.
हॉस्पिटलला जाते.
येस, तर पूजा वगैरे झालेली असा सकाळी मस्त, आणि त्यानंतर ताट भरलेला असा
हा सांगतोय, ही चकली, चिवडो, लाडू आणि शंकरपाळे.
शंकरपाळी.
लाडू मी करूक नाही, पण ते हे तीन पदार्थ मी केलेले आहे.
म्हणजे यंदा आम्ही फराळ विकतचो आणलेलो नाही अजिबात.
फक्त शंकरपाळे वाईट लहान मोठे झाले तसे. बाकी चिवडं बघा, चिवडं मस्त झालं, चकली बरी झाली.
केलंय का महत्व
हा हे लाडू ओंकारच्या मावशीने केलेले आहेत. ह्या फक्त बाजारातला आहे, सगळा आम्ही केलेला. तर यावा खाव.
यो फराळचा आनंद घेऊ. आणि सगळ्यात जास्त म्हणजे चिवडो एक नंबर असा आईन केलेला होतो, भारी.
हा हे बघा, ही चकली आहेत, ही शंकरपाळी आहेत.
करूचो प्रयत्न करू काय आपणच जाता गोष्ट तसा.
हा
दिव्याताई कसलो आनंद घेतो
पोहे,
हा?
गोडे पोहे.
दिव्याताई गोड्या पोह्यांचा आनंद घेत असताना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा हे दोन गोष्टी, या दिवशी या पदार्थाची मजा वेगळी जा.
हम्म. आणि आज सातीवनाच्या सालीचो रस खातात, पण आमच्या हयसर काही सातीवनाचं झाडच नाही होते, ते तोडून टाकले नाही, त्याच्यामुळे आता काय आणीच नाही.
आम्ही मामाकडे असताना आमका आजोबा देत.
हा आता पण आजोबांचा फोन इलेलो, साल गावली तर आमका द्या, तर झाडच नाही काही सातीवनाचा.
तर आज पूर्ण दिवस ब्लॉग बघा आज कसं होता. आज मजा करूया मस्त जबरदस्त. रोज कामात आजही कामच असा, पण आता काम करून थोडीशी मजा करूया.
आणि सगळ्यांका पुन्हा एकदा ओंकार फॅ ब्लॉग्स फॅमिलीकडनं खूप खूप दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Omkar blogs family
<laughs> Omkar blogs family.
आणि ना ओमकार पालो ब्लॉग्सला आपण याचा आनंद घेऊया मस्त नाश्त्याचो. येवा नाश्ता करू. आणि जे जे कामानिमित्त बाहेर आहेत आणि गोष्टी मिस करतात त्यांच्यासाठी परत एकदा तुमका सगळ्यांका सुद्धा हॅपी दिवाळी. म्हणजे आपला नाश्ता वगैरे झालेला असा आणि आपण इलो आता खालच्या घराकडे. जसं की बोलले एका व्हिडिओचा एडिटिंग असा आणि त्याका व्हॉइस ओव्हर म्हणजे आवाज शूट अगोदर होता आणि व्हॉइस ओव्हर नंतर होता. तर आपल्या आता ह्या माझा पॅड असा, जा की मी रोज माझ्याकडे असता म्हणजे प्रमोशन आणि किती झालेत आपल्याकडे नोंद पण असतं आपण आतापर्यंत किती केलं. तर शूट झाल्यानंतर पॉईंट्स वगैरे व्यवस्थित काढूनच शूट करूचा लागता प्रमोशनल असल्यामुळे. तर ह्या माझं कामच असं आता मी डेली म्हणजे महिन्यात नशे असतात मग तर काम करतच असते, कारण मी ह्याच करते व्हिडिओचाच काम त्याच्यामुळे. सो असा असा आजचा तरी बघा बघू शकताय एक दीड ते दोन अडीच मिनटाचं टायमिंग असता. हे सगळे पॉईंट्स असतात काढलेले आणि पाठी पण असतात एक दोन. तर या सगळा बसवचा असतं त्या तेवढ्या व्हिडिओमध्ये. आता ड्युरेशन वाढला तीन मिनटापर्यंत पण करू शकतो, नाहीतर पहिला कमी होता दीड मिनटाचपर्यंत. मग त्याच्यात हे सगळे पॉईंट बसवचे लागतात, मग जरा खूप डोक्यात ताण असतं की एवढे सगळे पॉईंट्स दीड मिनिटात बसा हवे. आणि आता बघितलं तर केवढे मोठे असत बघा, एवढा दीड मिनिटात बसणं म्हणजे शक्य नाही, पण आम्ही बसवतो कारण आता सवय झाली आहे करून करून त्याच्यामुळे. आता काम कंप्लीट करूया आणि बघूया जेवण वगैरे काय बनताला. थोडं घरातल्यांसोबत टाईम घालूया, कारण का जास्त कारण मी कामातच असते, रात्रीचंच फक्त फ्री असते. त्यासुद्धा दुसऱ्या दिवशीचं एडिटिंग असलं ता करतो आपण, नाहीतर म्हणूनच जास्त कारण रात्रीचे ब्लॉग असतात. आणि दोन दिवस जसं की बोललो ऑर्डर जाणत नाही म्हणून, कारण सुट्टी आहे. तर जाऊया पटापट आणि याचं व्हॉइस ओव्हर वगैरे कंप्लीट करून टाकूया. मंडळी आपल्या एडिटिंगचा काम तर कंप्लीट झालेला असा व्हॉइस ओव्हर वगैरे करून, आणि आता आपण इलो आपल्या किचनमध्ये वरच्या घराकडे. तर जेवण काय आता तुमका दाखवतोय. आणि कोण इलेला असं बघा, गौरी लाड ब्लॉग्स फराळ खाऊ.
फराळ खाऊ.
आता काम दोन तीन दिवस बंद असा आमचा, आज दिवाळी असल्यामुळे आता आम्ही जेवण करतो.
काम बंद आहे.
तर आज दिव्या जेवण काय आज?
डाळ भात, बटाट्याची भाजी.
ही बटाट्याची भाजी आहे मस्त, त्याच्यानंतर डाळ आणि त्याच्यानंतर इकडे वांग्या फ्राय. माशार किती दिसतात मोठे, सुरमई सुरमई.
हम्म, मोठा वांगे आणलेला.
तर आता जेवणाचा आनंद घेऊया मस्त, बाहेर जाऊया हॉलमध्ये बसूया शांत, कारण गरमी जोरदार चाललेली असा.
बाबू बोलवलं.
चला
हम्म.
चलो आमचं फराळ खाया.
फराळ तुमचा आनंद आहे.
चला आपला ताट रेडी झालेला, जसं की आपण मगाशी सांगितलं.
मी
मिलिंद आई आणि आज नाही आहेत, जसं की डॉक्टरकडे गेले, त्यांना येऊ उशीर होतलो. तर बाकीचे सगळे बसलेत खाली जेवतात आणि सुरू करूया. या मंडळी दुपारनंतर आता भेटते तुमका डायरेक्ट रात्रीच, कारण परत एकदा आपला काम वाढलेला असा, जसं की सांगितलंय दुपारी आपण जे एडिटिंगचा काम करी होतो, त्याच्यानंतर परत एकदा आपण एडिटिंग करूचा होता रेग्युलर व्हिडिओसाठीचा, तर त्याच्याच मागे होते, ता तर कंप्लीट झालेला असा. आणि आज काय विशेष बाकी काही जाऊ नाही, कारण गरमीचे दिवस होत, बाहेर काही जाऊ शकणार नाही. त्याच्यानंतर आज सामान नेऊक पण इल्लेले, तर त्यांचे मनापासून आभार, घराकडे मुंबईवरनं इल्लेले, तर भेटान मस्त वाटलं त्यांका.
काय नाही.
मुंबईक असतात, मानगावक घर बांधलेली आहे त्यांनी, थंय राहतात.
हा
त्यांना गाडी घेऊन मग इल्ले, मसालो आणि घेऊन गेले, मसालो पिठी आणि काजू नेले त्यांनी.
वा,
तर मंडळी आईन आपल्यासाठी काहीतरी केलेलं संध्याकाळी, मी आत्ताच जस्ट खालच्या घराकडनं येलोय, सगळं आटपलंय. आणि आणि काहीतरी आईन
हे बघा, ही रताळ्याची खीर. आणि म्हणजे असं पहिल्यांदाच केलंय तर म्हटलं करून बघूया म्हणून थोडीशीच केलेली, तर आधी दाखवत नाही <laughs> कारण म्हटलं कशी होतं काय माहिती. तर ही बघा
रताळ्याची खीरचो आम्ही शोया करूया, काय तो मिनी ब्लॉग म्हणजे शॉर्ट व्हिडिओ करूया.
मिनी ब्लॉग करूया. आता ही खाऊन बघ, ही तुझ्या वाट्याची आहे.
मी तर मी ही माझ्या वाटेची आहे, बाकीच्यांनी ट्राय केलेली असं सगळ्यांनी,
आम्ही सगळे खाऊन झालं, कारण ह्याचं काम होतं त्याच्यामुळे लेट इलो.
आपण ट्राय करून बघूया. आणि अजून एक तुमच्यासाठी गोष्ट असं ती थोड्या वेळानंतर दाखवते, नवीन काहीतरी ऍड झालेला असा,
नवीन काहीतरी ऍड झाला आता दाखवचा, तर नंतर दाखवूया.
म्हणजे रिझल्ट सहितच दाखवूया कसं येतं रिझल्ट आणि काय.
हा हा हम्म
तर दोन तीन दिवस ऑर्डर तर स्टॉप असत, म्हणजे जाऊचे नाही, पण ऑर्डर घेऊन ठेवतो, बाकी पार्सलला लेट निघतली.
हा गुरुवारी.
हां, तर त्यांच्याशी बोलणं करूनच ऑर्डरही घेतो. ऑर्डरी तर तसेच असत, तुमचा सपोर्ट एकदम मस्त असा. तर जाऊया बाहेर.
टेस्ट करून बघूया. डायरेक्ट आपण आमच्याच रूम मध्ये इलो, बाबूची आणि माझी रूम. तर सर आता ट्राय करून बघूया. तुम्ही खालाय मा भारी बरं लागली मिलिंद भाई?
टेस्ट बरी आहे.
मग ट्राय करून बघूया. वा दिसता तर मस्त. हे बघा, मग माझी फ्लॅश बंद होती. हम्म जबरदस्त. नुसताचे खाऊ कंटाळतात त्यांच्यासाठी तर भारी आहे, एक नंबर. उद्या उद्या रेसिपी ट्राय करूया.
हम्म.
उद्याची रेसिपी तुमच्यापर्यंत. मस्तच झाली, एक नंबर.
अचानक भयानक बनवलं आम्ही.
तूप टाकलेला वाटतं, होय ना?
खूप असा थोडा.
मस्त आहे, एक नंबर. आणि सामान इकडे ठेवलो या बघा ट्रे मध्ये घालून सगळं असे ट्रे केलेले असत. आणि आपला आता कॉम्प्युटरचा टेबल, स्विच तो कॉम्प्युटरसाठी असा. घराची टूर लवकरच देतो. टूर म्हणजे सिलिंगचा काम असा, त्या केले का नंतरच दाखवतले, म्हणजे परत परत डबल करूची गरज नाही, एकाच वेळी सगळं दाखवून मोकळं जातले. सो आनंद घेऊया येवा. मंडई खीर तर आपण होती ती खाल्लो, मस्त एकदम जबरदस्त लागली. आणि तुमका जसं की सांगलेलो वस्तू काय वाढवतलो मग नंतर आईच्या हातात कसं तरी पॅकेट आहे, तुम्ही बघू शकताय.
तर हे बघा, एका म्हणतात बटाट्याचे मिरगुंडे, म्हणजे थोडक्यात काय पापड.
मिरगुंडे म्हणजे थोडक्यात पापड. तर असे येतो ते, हे शंभर ग्रॅमचा पॅकेट आहे.
हम्म. आणि अजून एक असं हे पोह्याचे.
हे बघा, हे पोह्याचे असत. तर आता कसे रेडी होतात ते तुम्हीच बघा.
हा
एकदम भारी मस्त टेस्ट तर अप्रतिम असा. मी एकदा ट्राय केलंय.
हा टेस्ट तर एक नंबर असं, कारण आम्ही ट्राय केलेले आहेत. आणि पुढचीच गोष्ट, आम्ही आधी अनुभवल्याशिवाय कोणाक सांगलो नाही, त्यामुळे याच्यातले आम्ही अर्धे फोडलेले होते. तर आपण तळून बघूया.
फुलतात पण मस्त, क्रिस्पी आणि टेस्ट पण एकदम भारी.
तुम्ही असे पण खाऊ शकताय जेवणाबरोबर.
आणि जास्त कारण मंडळी जे सामान आमच्याकडनं घेतात ते एक सिंगल वस्तू घेण्यातच नाही, वेगवेगळं असं सामान घेतात.
हा,
आणि शंभर दोनशे ग्रॅमसाठी काही वेटचे चार्जेस सुद्धा लागणार नाही तुमका, पहिली गोष्ट तर.
पण कसं होतं, पॅकिंगला परवडणार नाही.
हां,
जर तुम्ही शंभर दोनशे ग्रॅम आता समजा म्हटलं मग दोन पॅकेट द्या, तर आमका त्या पॅकिंगला परवडणार नाही, मग तो थोडं चार्ज बसतलोच. कारण जर तुम्ही एखाद्या समजा अर्धा किलो मसाला घेतलात त्याच्याबरोबरच हे घेत असत ना, तर काय प्रॉब्लेम नसतं, कारण एकाच पॅकमधनं जाता. पण सेपरेट जर असं असलं तर मग पॅकिंगसाठी नाही परवडणार.
मग तुमका क्वांटिटी तशीच घेऊची लागतील, एक तर अर्धा किलो किंवा एक किलो असं.
हां, पाव, हां, एक किलो अर्धा किलो असं.
हे बघा, आणि किती व्हाईट असत बघा एकदम.
आणि टेस्ट तर एक नंबर आहे.
रेडी करूया. आणि नंबर काय खाली दिलेलो असा, तुमका जर ऑर्डर करूचे असले तर तुम्ही तुमच्या बाकीच्या सामानासोबत करू शकताय.
हां, आणि याची किंमत आहे फक्त पन्नास रुपये.
हां, शंभर ग्रॅम पॅकेट असा, पन्नास रुपये किंमत आहे. आता काय नाही, आता जेवतलो, रेडी झाला काय.